नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख अठ्ठावीस January दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत तर बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे कालची एवढीच सरासरी आवक आहे. आठ लाईनीची आवक ट्रॅक्टरची आणि जवळपास चार ते साडेचार लाईनीची पिकअपची, बारा ते तेरा लाईनीची आवक आज पण. मित्रांनो, बघू पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये बाजारभावाचे सरासरी ट्रॅक्टर आणि पिकअपमधील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला दोन्ही पण ट्रॅक्टर आणि पिकअपमधील बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल. धन्यवाद. इकडे ट्रॅक्टरचे बाजारभाव आहे, बघू पहिले ट्रॅक्टर. मित्रांनो, काय भाव गेला माऊल्या? दोन हजार. कुठला आहे kanda? कुंभारीचा. दोन हजार पंचवीस रुपये. ठीक आहे. Two thousand two hundred two thousand twenty five rupees per क्विंटलसाठीच आहे, कुंभारीचा आहे. माऊली, हा तेवीसशे रुपये जाईल. कुठला आहे काका kanda? वावी ठुशी. ठीक आहे, वावीचा kanda आहे तेवीसशे, two thousand three hundred. Quality बघू शकता, मीडियम साईजमध्ये रेड कलरमध्ये kanda आहे. ठीक आहे.
हा चोवीसशे रुपये गेला.
चोवीसशे. कुठला आहे kanda?
kanda उर्दूळ.
उर्दूचा kanda आहे. टू थाउजंड फोर हंड्रेड, चोवीसशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, थोडा गुलाबी कलरमध्ये, मीडियम साईजमध्येच आहे, चाळीस पंचेचाळीस पन्नास साईज. हा रेड कलरमध्ये farmasset. हा काय गेला? हा पंचवीसशे चाळीस. थोडा मोठ्या साईजमध्ये गुलाबी कलरमध्ये kanda आहे. क्वालिटी बघू शकता kanda. कुठला दादा kanda? उर्दूळचा. बियाणं कोणतं याचं? घरगुती. ठीक.
हजार रुपये किलोच घेईल.
हजार रुपये किलोचं. चायनाचं का?
चायनाचं कोणतं काय माहिती नाही, पण कलर चांगला आहे.
ठीक. गुलाबी कलर चांगला. हा काय गेला माऊली? हा दोन हजार, दोन हजार रुपयाचा गेला का? कुठला kanda? उर्दूचा kanda आहे, मीडियम साईजमध्ये, ॲव्हरेज माल आहे, दोन हजार रुपये. ठीक. काय गेला हो काका? किती गेला? चोवीसशे एक्केचाळीस. कुठला kanda? देवरगावचा. Two thousand four hundred forty one rupees, चोवीसशे एक्केचाळीस. हा काय गेला का मग?
तेवीस बावन्न.
तेवीसशे बावन्न. कुठला आहे kanda? देवरगावचाच आहे. तेवीसशे बावन्न. क्वालिटीमध्ये बघू शकता ॲव्हरेज. पंचवीसशे आठ रुपये झाले मित्रांनो. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, रेड कलरमध्ये डार्क क्वालिटी बघू शकता. पन्नास साईज आहे kanda रेड कलरमध्ये. पंचवीसशे आठ, two thousand five hundred eight rupees. कुठला दादा kanda?
कातरणीचा आहे ना.
हा कातरणीचा आहे का? ठीक. हा काय गेला? हा चोवीसशे आहे का? Two thousand four hundred. कुठला आहे kanda? दोन्ही पण कातरणीचेच. ठीक. काय गेले माऊली? सुपर क्वालिटी मित्रांनो, आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची. पन्नास प्लस साईज आहे सगळी कांद्याची, रेड कलरमध्ये. काय गेला माऊली हा? सव्वीसशे दहा रुपये.
रुपयाला घ्या.
ठीक आहे. मग सव्वीसशे दहा रुपये कातरणे. Two thousand six hundred ten rupees. काय गेला माऊली हा?
सव्वीसशे बावन्न. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कातरणीचाच कांदा आहे, नारळी बियाण्याचा कांदा आहे कातरणीचा. काका अजून किती राहिले कांदे आपले?
अजून भरपूर आहे,
भरपूर कांदा आहे अजून. ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद.
दुपारून या ना.
मग दुपारून येऊ. सुपर क्वालिटी गोल्ट आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये एक साईज गोल्टी. काय गेली माऊली?
एकोणावीस.
एकोणावीसशे. कुठली गोल्टी?
मत्तेवाडी.
मत्तेवाडी गरवा का? हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, साईज बघू शकता कांद्याची, कलर मध्ये रेड. काय भाव गेला दादा?
पंचवीस नव्याण्णव.
मग सव्वीसशेच भाव. कुठला आहे कांदा?
देवरगाव.
देवरगावचा कांदा आहे. सव्वीसशे, two thousand six hundred per quintal साठीचा. बियाणं कोणतं दादा याचं?
घरगुती.
घरगुती, डबल चायना, डबल पत्ती चायना. काय भाव गेला दादा?
पंचवीस एकोणावीस.
पंचवीसशे एकोणावीस. कुठला आहे कांदा?
सारळे खुर्द.
सारवळ्याचा. ठीक. काय गेला काका?
तेवीस बावन्न.
तेवीसशे बावन्न. कुठला आहे कांदा?
नांदूर.
नांदूरचा कांदा आहे, तेवीसशे बावन्न. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, रेड कलर मध्ये चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. हा रेड कलर मध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे रेड कलर मध्ये ट्रॅक्टर मधला. काय गेला हो दादा?
पंचवीसशे पंचावन्न.
पंचवीस पंचावन्न. कुठला आहे कांदा?
विसापूर.
विसापूरचा. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
नारळी बियाणे.
नारळी बियाणं आहे. पंचवीसशे पंचावन्न, two thousand five hundred fifty five rupees per quintal. हा काय गेला हो काका? सव्वीसशे एक्क्याण्णव. कुठला आहे कांदा? हा काय भाव गेला? ओ काय गेला माऊली हा?
सव्वीसशे एक्केचाळीस.
सव्वीसशे एक्केचाळीस. कुठला आहे कांदा? तो गेला का? ओके, चालेल चला. कुठला आहे कांदा?
तू माळेगावचा आहे ना?
माळेगावचा. आणि हा?
तळेगाव.
हा तळेगावचा. काय गेला हा? तेवीसशे तेवीसशे त्रेपन्न रुपये. ठीक. पंधराशे एक रुपये गोल्टी, गुलाबी कलर. कुठली दादा गोल्टी? मतेवाडीची. ठीक. हा काय गेला हो काका?
फोटो आला पाहिला.
हा काय गेला बोला ना.
तेवीसशे पंधरा.
तेवीसशे पंधरा, two thousand three hundred fifteen rupees. कुठला काका कांदा?
देवरगाव.
देवरगावचा. बियाणं कोणतं आहे आपलं?
साधच आहे.
साधं घरगुती बियाणं. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. मग आले तुम्ही आता. हा काय गेला हो काका?
तेवीस बारा.
हा तेवीसशे बारा रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले कुठले काका?
देवरगाव.
देवरगावचेच. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. चोवीसशे एकाहत्तर. कुठला आहे काका कांदा?
खडक माळे.
खडक माळेगावचा कांदा आहे. रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेला काका? चोवीसशे एकाहत्तर. कुठला आहे कांदा?
खडक माळे.
खडक माळेगावचा जे चोवीसशे, two thousand four hundred seventy one rupees. बाराशे एक्क्याण्णव. कुठली गोल्टी? खडक जा. काय गेला हो काका?
तेवीसशे एक रुपये.
तेवीसशे एक, टू थाउजंड थ्री हंड्रेड. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा. गेला हा? एकोणावीसशे रुपये. मीडियम साईज मध्ये गोल्टा मिक्स. कुठला काका कांदा? नांदूरचा. खाद एक खाद. काय भाव गेली काका खाद? सातशे एक रुपये. कुठली खाद? कान मंडळाची. ठीक. काय गेला हो चोपडा?
पंधराशे अकरा.
पंधराशे अकरा रुपये जायले. चोपडा कांदा आहे, रिजेक्शन.
पंचवीसशे एकोणसत्तर, two thousand five hundred sixty nine rupees per quintal. कुठला काका कांदा? शिंदा बाळाचा. बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुती डबल पत्ती चायना. ठीक आहे, धन्यवाद. काय गेली का दादा गोल्टी? चौदाशे सत्तर रुपये जाईल गोल्टी. कुठली गोल्टी? शेलूची. ठीक. काय गेले माऊली? एकवीसशे एक्कावन्न, two thousand one hundred fifty one rupees. गुलाबी कलर मध्ये. कुठला कांदा? नांदूरचा आहे. काय भाव गेला हो दादा हा? मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे. काय गेला?
तो गेला तेवीसशे चौवेचाळीस रुपये.
तेवीसशे चौवेचाळीस. कुठला आहे कांदा?
शिंद्याचा आहे ना.
शिंद्याचा आहे. ठीक आहे, धन्यवाद. एकवीस एकवीसशे अठ्ठ्याऐंशी.
एकवीसशे अठ्ठ्याऐंशी गेला ना.
कुठला आहे कांदा?
हा, मसूचीवाडी.
तालुका?
चांदवड.
चांदवड. ठीक आहे. एकवीसशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे जवळपास बावीसशेला बारा रुपये कमी झाले.
हा, बारा रुपये कमी पडला.
ओके, चालेल, धन्यवाद. तिसऱ्या लाईनीचा निलाव आहे मित्रांनो. तिसऱ्या लाईनी पण सुरुवात आहे. क्वालिटीनुसार आपण बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मीडियम गोल्टा मिक्स आहे. काय भाव गेला काका आज?
मुलाखत घे जावई हम.
बावीसशे एक्क्याण्णव रुपये.
बावीसशे एक्क्याण्णव. कुठला आहे कांदा आपला?
काजी सांगवी.
ठीक आहे, कालच्या पेक्षा आज बारा गेला बा थोडाफार.
काल अठराशे एकतीसच जायला.
अठराशे रुपये गेला होता.
ठीक, आज जवळ तीनशे ते चारशे रुपयाचा सरासरी आहे.
काल हेच कांदे अठराशे तीस जायला.
ओके, चालेल, चला, धन्यवाद. मोठे संपले काय आता?
नाही, आता मोठे परवा बस.
ओके, चालेल चला, नंतर का शेवटला?
परवापासून मग दोन तीन हप्ते आहे.
ओके, चालेल, धन्यवाद. हा किती गेला हो?
पाहायला भेटेल का आम्हाला?
लगेच भेटेल ना, अर्धा एक तास. किती गेला हा? बावीसशे नऊ रुपये जायले. मीडियम साईज मध्येच कांदा आहे. ठीक आहे, काची सांगवीस ना?
काजी सांगितलं.
नऊ. हो, काय गेली माऊली गोल्टी? काय गेली? कोणाची? तुमची का? काय भाव गेली गोल्टी?
चौदाशे सव्वीस.
चौदा सव्वीस. कुठली गोल्टी?
शिंदे.
शिंदेची गोल्टी चौदाशे सव्वीस रुपये. ठीक. काय गेले हो दादा?
याला बावीसशे काय गेले.
बावीसशे बावीसशे रुपये गेले का? Two thousand two hundred. कुठला आहे दादा कांदा? शिंद्याचाच आहे का आपण? ठीक आहे. हा बावीसशे रुपये जायले, मीडियम साईज मध्ये रेड कलर. हा काय गेला?
हा चोवीसशे एकसष्ट.
चोवीसशे एक डार्क लाल कलर मध्ये. कुठला आहे कांदा?
कानमंडळ.
कानमंडळाचा आहे. ठीक आहे, साईज आहे चांगली, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. काय गेलो दादा गोल्टा? काय गेला?
पंधराशे एकसष्ट.
पंधराशे एकसष्ट रुपये. का कातरणी ना? ठीक आहे. आपली काय गेली बोला ना गोल्टी.
आपले चौदाशे रुपये गेले ना हो.
चौदाशे रुपये गेली. ठीक आहे. थोडा कलर याच्यामध्ये. पंधराशे किती गेली? पंधराशे साठ ना? ठीक, ओके. कातरणीचेच तुम्ही?
आम्ही ठाणगावचे.
खानगाव. धन्यवाद. काय गेला हो दादा? तेवीसशे सव्वीस. हा मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. चाळीस पंचेचाळीस. कुठला दादा कांदा? हा पाटोदा, येवला पाटोदा. ठीक आहे. बियाणं कोणतं वापरते हो तिकडे तुम्ही? घरगुती चायना डबल पत्ती. ओके. हा सत्तावीसशे जाईल मित्रांनो. कांद्याची साईज मोठ्या मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. पंचावन्न साठ प्लस कांदा आहे रेड साईज मध्ये, रेड कलर मध्ये. कातरणीचा कांदा आहे, नारळी बियाणाचा. ठीक.
काय भाव गेला? चोवीसशे. कुठले? कातरणी.
सुपर क्वालिटी गोल्टी मित्रांनो, कातरणीची गोल्टी. कातरणीचे ना?
कातरणी.
काय भाव गेले आज गोल्टी?
गोल्टी एका सव्वा अठराशे.
सव्वाशे, सव्वा अठराशे, अठराशे पंचवीस रुपये. One hundred eight hundred one thousand eight hundred twenty five rupees क्वालिटीमध्ये super quality. बाबा बाबा कांदे संपले काय आज?
कांदे संपले, उद्या पुन्हा अशी गोल्टी एवढी.
गोल्टीचे का आता सगळे? ओके चालेल चला. आपलं बियाणं कोणतं काकायचं बाबा?
हे नारळी.
नारळीचे. ठीक आहे, धन्यवाद. सुपर क्वालिटी मित्रांनो, आपण थोडा मीडियम मिक्स आहे आज. काय गेले काका आज? चोवीसशे चोवीसशे सत्तर रुपये. कांदे आहे का संपले आता? आता आवरतच आले बुवा. ठीक आहे, शेवट शेवट आता परत. ठीक आहे चालेल चला. कातरणीचाच कांदा आहे मित्रांनो, नारळी ना. हा थोडा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. काय गेला दादा? तेवीसशे रुपये. कुठला कांदा? सोगराचा कांदा आहे. तेवीसशे, two thousand three hundred. Quality चांगली आहे मित्रांनो, पंचावन्न प्लस कांदा आहे. काय गेला माऊली हा? तेवीसशे एक. हा कुठला आहे कांदा? उर्दूचा आहे का? ठीक आहे, तेवीसशे एक रुपये. पंचवीसशे पंचवीस. कुठला आहे दादा कांदा? उर्दूळ चांदवड. पंचवीसशे पंचवीस, two thousand five hundred twenty five rupees क्वालिटीमध्ये. काय गेला माऊली हा? चोवीसशे रुपये. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आपला? उर्दूचाच कांदा आहे, चोवीसशे रुपये. ठीक. बियाणं कोणतं आहे माऊली याचं? बियाणं कोणतं वापरा? चायना डबल पत्ती. ठीक आहे, धन्यवाद. सुपर साईज मध्ये क्वालिटी आहे मित्रांनो, रेड कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय भाव गेली काका आज?
दोन हजार छत्तीस.
दोन हजार छत्तीस, two thousand thirty six rupees क्वालिटीमध्ये red colour कातरणीची गोल्टी, नारळी बियाणे. ठीक, ओके, धन्यवाद. काय भाव गेला आज? हा तेवीसशे पाच रुपये जायले. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज आहे. काय भाव, कुठला आहे कांदा? विकरणी, कातरणी विकर शेजारचीच आहे भाऊ. ठीक आहे, याचं नारळीच आहे बियाणं? घरगुती. ठीक आहे, चालेल चला. हा काय गेला दादा? दोन हजार तीस. गावठी मिक्स आहे का? ओके, दोन हजार तीस रुपये. कुठला आहे कांदा? विकरणीचा. ठीक आहे, धन्यवाद. आवाज काय भाव गेले?
पंचवीसशे एकसष्ट रुपये.
पंचवीसशे एकसष्ट. कुठला आहे कांदा?
उर्दूळचा.
उर्दूळचा. बियाणं कोणतं दादा याचं?
येलोराचा.
येलोराचं बियाणं आहे, पंचवीसशे एकसष्ट रुपये, सुपर क्वालिटीमध्ये. ओके चालेल, धन्यवाद. काय गेले माऊली? शेतकरी कोणते?
बावीसशे दोन.
बावीसशे दोन रुपये. कुठला आहे कांदा का बाबा? उर्दूळचाच कांदा आहे, बावीसशे दोन, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. ठीक, धन्यवाद. किती गेले हो काका?
तेवीसशे एक्कावन्न.
तेवीसशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा? दरसवाडी. ठीक आहे, तेवीसशे एक्कावन्न रुपये, रेड कलर मध्ये. काय गेला हो गोल्टा? काय गेला ही गोल्टा? काय गेला?
अठराशे.
अठराशे रुपये. कुठली गोल्टी?
दरसवाडी.
दरसवाडीचीच आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कांदा मिक्स आहे बघ गोल्टा. काय गेला माऊली हा?
बावीसशे रुपये, बावीसशे दोन रुपये.
बावीसशे दोन. कुठला आहे कांदा?
मत्तेवाडी.
मतेवाडीचा आहे. गरवा का?
गरवा.
ठीक आहे, मीडियम साईज मध्ये गुलाबी कलर मध्ये मतेवाडी. ही किती गेली दादा?
एकवीसशे सत्तावीस रुपये. कुठला kanda?
मंगरूळ.
मंगरूळ. एकवीसशे सत्तावीस रुपये ॲव्हरेज माल आहे, एकवीसशे सत्तावीस मीडियम साईजमध्ये. चालेल. काय गेला आज?
हा गेला ना तेवीसशे सोळा रुपये. हा काल चोवीस रुपये गेला होता, आज कमी गेला.
आज थोडा कमी गेला. ठीक आहे, चालेल. तेवीसशे सोळा रुपये, two thousand three hundred sixteen rupees. कुठला दादा kanda?
दिगवत.
दिग्वतचा आहे. ठीक. हा मीडियम साईजमध्ये क्वालिटी साईज क्वालिटी. काय गेला? तुमचा नाही का?
देवा.
ठीक. काय भाव गेला हो दादा?
तेवीस.
तेवीसशे. कुठला आहे kanda? पुरी. शेलूपुरीचा. बियाणं कोणते दादा याचं? चायनाचं आहे. ठीक आहे. कांदे आहे का संपत आले आता? ओके.
चोवीस अठ्ठ्याण्णव.
चोवीसशे अठ्ठ्याण्णव. कुठला आहे kanda?
बुत्याना.
बुत्यानाचा. हा काय गेला हो? दोन हजार. वल्ला आहे का kanda? दोन हजार एकावन्न रुपये वल्ला kanda आहे. कुठला काका kanda? वडाळीचा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी बाजारभाव आपल्याला बघायला मिळाली. जवळपास आज दोन हजारपासून तर सत्तावीसशे साडेसत्तावीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव चालू आहे सरासरी. मित्रांनो, कालची जी सरासरी होती ती वीस एकवीस बावीसपर्यंत होती, तीच आज बावीस तेवीस चोवीसपर्यंत सरासरी चालू आहे. थोडाफार सुधार आहे आज बाजारभावामध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.